माध्यमांना या वर्धापन दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. पंचावन्न वर्ष झाली माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली, त्याला आता पंचावन्न वर्ष होत आहेत. आणि हा सगळा काळ शिवसैनिकांनी सर्व तऱ्हेची रूप संकट पाहत पाहत पार केलेला आहे. जे माझ्या बरोबरीचे शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक, आपणच उल्लेख केलात, त्या ज्येष्ठ शिवसैनिकांना आज खरोखरीच एक समाधान वाटतंय की शिवसेना प्रथम बाळासाहेबांनी स्थापन करून ती वाढवलीच, ती तर त्यांनी क्रांतीच केली, परंतु त्यानंतर उद्धवजींकडे ही जबाबदारी आल्यानंतर त्यांनी सुद्धा शिवसेनेला आज अशा एका टप्प्यावर पर्यंत आणून ठेवलेलं आहे की त्या टप्प्याचा आपल्याला एक आनंद आणि अभिमान वाटतोय. मला आठवतं जेव्हा ही शिवसेना पक्षप्रमुख पदाची सूत्र माननीय उद्धवजींकडे सोपवण्यात आली, त्या शिवसेना भवनाच्या कार्यक्रमाच्या वेळेला उद्धवजी असं म्हणाले होते की बाळासाहेबांची उंची कोणालाही गाठता येणार नाही, मला तर कधीच गाठता येणार नाही, असं ते म्हणाले. आणि म्हणूनच शिवसेना प्रमुख हे पद मी घेत नाही, घेऊ शकत नाही. आणि मग त्यांनी शिवसेना पक्ष प्रमुख हे पद स्वीकारलं आणि त्यावेळेला सांगितलं, मला बाळासाहेबांची उंची गाठता येणार नाही याची जाणीव आहे, परंतु मी एक शब्द तुम्हा सर्वांना देतो की मी शिवसेना दोन पावलं पुढे नेईन, दोन पावलं पुढे नेऊन दाखवीन. आणि खरोखरच आज आपण पाहतो आहोत की त्यांनी दोन नाही अनेक पावलं शिवसेनेला पुढे नेलेलं आहे, एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आणि आज ताठ मानेनं शिवसैनिक सर्वत्र पाहू शकतो आणि सर्व जगाला सांगू शकतो, होय आम्ही शिवसैनिक आहोत आणि आमचा पक्ष, आमचे पक्षप्रमुख हे अख्ख्या राज्याचं नेतृत्व हे कुणालाही आनंद वाटेल, अभिमान वाटेल, दिशा दाखवेल असं नेतृत्व देत आहेत. आणि खरोखरच म्हणजे आपले हे सत्तांतर महाराष्ट्रात झालं आणि तीन पक्षांचं सरकार आलं आणि काय पाहावं की पाठोपाठ करोना काय टपून बसला होता का माहिती नाही, त्यांनी झटकन एकदम झेप घेतली आणि कधी पाहिलं नाही असं संकट समोर उभं राहिलं आणि ह्या संकटाचा मुकाबला कसा करायचा सगळेच भांबावून गेले. केवळ आपण किंवा देश नव्हे तर सगळ्या जगातले अनेक देश याच्यातून भांबावून गेलेले आपण पाहिले. आणि आपली पण त्यावेळेला तारांबळ उडाली होती राज्यामध्ये की कोरोनाचं हे सगळं व्यवस्थापन करायचं कसं, कारण रुग्णालयं नव्हती, ह्या खाटा नव्हत्या रुग्णांसाठी, अतिदक्षता विभाग I C U त्याचे बेड्स नव्हते, व्हेंटिलेटर्स नव्हते, प्रयोगशाळा नव्हत्या चाचणीच्या. एवढी सगळी बिकट परिस्थिती असताना उद्धवजींनी सूत्र हातामध्ये घेतली आणि सर्वांना धीर दिला आणि सांगितलं की काळजी करू नका, आपण हे सगळे प्रश्न आहेत ते सोडवतो आहोत. आणि मला सांग सांगायला इथे या ठिकाणी हे सांगताना नमूद केलं पाहिजे की मार्च दोन हजार वीस जेव्हा ही लागण सुरू झाली होती आणि आज आपण जून दोन हजार एकवीस मध्ये आहोत, तेव्हाची परिस्थिती आरोग्य यंत्रणेची राज्यातली आणि आजची परिस्थिती ही एकदा जरा पाहिली पाहिजे. काय दिसतं ह्याच्यामध्ये, कसा फरक झाला की तेव्हा जेमतेम दोनशे रुग्णालय होती मार्च दोन हजार वीस मध्ये, आज आपल्याकडे करोनाच्या व्यवस्थापनासाठी सहा हजार सातशे रुग्णालय आहेत. त्यानंतर अतिदक्षता विभाग I C U त्याचे बेड फक्त तीन हजार दोनशे होते मार्च दोन हजार वीस मध्ये, आज बत्तीस हजार I C U beds महाराष्ट्रामध्ये सज्ज आहेत. बत्तीस हजार म्हणजे दहा पटीने वाढले. व्हेंटिलेटर्स तेव्हा किती होते? फक्त एक हजार अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, आणि आज बारा हजार व्हेंटिलेटर्स आपण सज्ज केलेले आहेत. दुसरे चाचणी प्रयोगशाळा, कळलं तर पाहिजे हा आजार आहे नाही, निगेटिव्ह पॉझिटिव्ह, ते करण्यासाठी प्रयोगशाळा या राज्यात किती होत्या? फक्त तीन. त्या आज ती संख्या कितीवर जाऊन पोचली आहे की मला खरोखर कमाल वाटते की एवढी ही सगळी वाढ करणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही. तीनाच्या ऐवजी आज प्रयोगशाळा आहेत पाचशे त्र्याहत्तर. म्हणजे हे जर बघितलं की व्हेंटिलेटर्स दहा पट, रुग्णांच्या खाटा एवढ्या हजारोंनी वाढल्या, अतिदक्षता विभागातले बेड आहेत ते तीन हजार दोनशे वरून बत्तीस हजार आणि ह्या प्रयोगशाळा तीन वरून पाचशे त्र्याहत्तर. म्हणजे काय महाराष्ट्रानं किती झेप घेतली, किती पुढे केले आणि ह्या सगळी यंत्रणा ही एवढी विकसित केली आणि ह्याच्यामध्ये धीर गंभीरपणाने, शांतपणे, कुठेही डगमगून आणि गडबडून न जाता उद्धवजींनी ह्या सगळ्याची जी मांडणी केली आणि यंत्रणेला सोबत घेऊन यंत्रणेला सोबत घेऊन त्यांच्याकडूनच ह्या ही सगळी अंमलबजावणी केलेली आहे. आणि म्हणूनच त्याच्यामुळे लोकांना आज आपण दिलासा देऊ शकतो. ही दुसरी लाट ओसरली, पहिल्यांदा पहिली लाट ओसरली, आता दुसरी लाट ओसरते, त्याचाही आपल्याला खूप आनंद होतोय. पण ते त्याच्या मागे काय काय करावं लागलंय आणि किती प्रकारची व्यवस्था करावी लागली, किती प्रकारची कामं करावी लागली, त्याच्या त्यासाठी किती तणाव होता, हे ज्यांनी जवळून हे सगळं पाहिलंय त्या सर्वांना माहिती आहे. आणि पहिली गोष्ट अशी की महाराष्ट्राने काय केलं, आकडे लपवले नाहीत. हा उद्धवजींचा प्रामाणिकपणा. जे आहेत मृत्यूचे आकडे जे असतील ते जाहीर, रुग्णांचे आकडे जे आहेत ते जाहीर, कुठेही नाही. ते जर संकट असेल, रुग्ण वाढतायत किंवा मृत्यू वाढतायत तर त्या संकटाला तोंड देऊ, त्याच्यापासून मागे जाणार नाही. पण मृत्यूचा आकडा कमी दाखवायचा, रुग्णांचा आकडा कमी दाखवायचा, असले काही उद्योग महाराष्ट्र सरकारने आणि उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये अजिबात केले नाहीत. ह्या प्रामाणिकपणालाच दाद मिळाली. आणि म्हणूनच उच्च न्यायालयाने सुद्धा या सगळ्या गोष्टींचं कौतुक केलं. उच्च न्यायालय एवढंच नाही तर आपलं सर्वोच्च न्यायालय, ही न्यायालय कशासाठी माहीत झालेली आहे, ते सरकारांना झाप झाप झापतात. म्हणजे गुजरात सरकार असू द्या, दिल्ली सरकार असू द्या, किंबहुना केंद्र सरकार असू द्या, न्यायालयांनी त्यांना सोडलं नाही. कोरोनाच्या बाबतीत जी जो हलगर्जीपणा त्या त्या राज्यांनी आणि केंद्र सरकारच्याही जे उणीवा दिसल्या त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयानं त्यांना त्या त्या ठिकाणी ठोकलेलं आपण बघितलेलं आहे. पण हे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं, या सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्राच्या बाबतीत मात्र कौतुकाचे उद्गार काढले. हे बघा ना, हे एक मुंबईकडून नियोजन शिका असे म्हणतात. सर्वोच्च न्यायालयाचा दिल्ली सरकारला सल्ला मिळाला आणि त्यांनी सांगितलं की हे ऑक्सिजनची व्यवस्था, हे रुग्णांची व्यवस्था कशी करायची, ही सर्वोच्च न्यायालयानं सल्ला दिला दिल्ली सरकारला. केंद्र सरकारला सुद्धा त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्याच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये या गोष्टी जर होऊ शकतात तर इतरत्र का होऊ शकत नाही, असा थेट प्रश्न विचारलाय. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून स्वतः पंतप्रधानांनी आपल्या मुख्यमंत्र्यांना दूरध्वनीवरून त्यांचं कौतुक केलं. पंतप्रधान मोदींकडून uddhav thackeray यांचे कौतुक हे इतिहासात लिहिलं गेलेलं आहे, कोरलं गेलेलं आहे. ह्या काही सांगोवांगीच्या गोष्टी नाही आहेत. पण हे करण्यामागे जे कष्ट, जो प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता, ह्या शब्दाचा हल्ली फार उदो उदो केला जातो, पण पारदर्शकता जर कुठे पाहायची असेल तर ती महाराष्ट्रात, कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसलेली ही व्यक्ती अशी आहे की त्यांना कोण टीका काय होईल याची पर्वा नाही, कोण काय म्हणतील याची पर्वा नाही, माझं काम मी सरळपणानं प्रामाणिकपणाने करणार, ही ही हा ही हा त्यांचा शब्द असल्यामुळे त्यांनी हे सर्व स्पष्टपणानं जसं आहे तसं लोकांसमोर मांडलं. अगदी जागतिक आरोग्य संघटनेनं सुद्धा धारावी मॉडेलचं आपल्या कौतुक केलं. आणि म्हणून आता शिवसैनिकांकडून मोठी जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला आनंद होतो, अभिमान वाटतो. आपले पक्षप्रमुखांची लोकप्रियता सर्वोच्च ठिकाणी आहे, हे खरोखरच हे आपल्याला मुठभर मांस अंगावर चढवणारी गोष्ट नक्की आहे. पण केवळ त्याचा आनंद वाटून चालणार नाही. आपण काय करतो आहोत, आम्ही काय करणार हे सुद्धा शिवसैनिकांनी पाहिलंय. आणि मला खरोखर फार बरं वाटतं की या सगळ्या काळामध्ये शिवसेनेच्या शाखा ह्या रस्त्यावर होत्या, लोकांमध्ये होत्या, लोकांना दिलासा देत होत्या. कोणाला काय, जिथे काही कमी तिथे आम्ही, अशी शिवसैनिकाची भूमिका. आणि त्यांनी हे सगळं काम इतक्या दिवसामध्ये कुठेही डग न डगमगता, अनेकांनी तर आपले प्राण धोक्यात घालून सुद्धा लोकांची सेवा केलेली आहे. कोणाला बेड मिळवून देणं, कोणाला ऑक्सिजन मिळवून देणं, कोणाला व्हेंटिलेटर मिळवून देणं, कोणाची का वाहतूक करणं, सगळ्या गोष्टींसाठी हे शिवसैनिक आज सर्वत्र अक्षरशः प्राणपणाने लढले आणि ती लढाई अजून संपलेली नाही. म्हणून आता एक प्रतिज्ञा करायची आहे की आपल्याला शासनानं आधी कार्यक्रम दिला होता आणि तो होता की माझे कुटुंब माझी जबाबदारी. ती जनतेच्या सहकार्यामुळे ती मोहीम चांगलीच यशस्वी झाली. तशीच आता दुसरी मोहीम आहे की करोनामुक्त गाव किंवा शहरांमध्ये करोनामुक्त वॉर्ड. तर आता प्रत्येकाने असं म्हणायचं आहे की शिवसेनेचं गाव करोनामुक्त गाव, हा आपला आजचा मंत्र असेल. आणि हा मंत्र घेऊन जय भवानी जय शिवाजी हे जितकं आपण जोशामध्ये म्हणतो त्याचप्रमाणे हे सुद्धा अत्यंत मनापासून म्हणायचं आहे की शिवसेनेचं गाव कोरोनामुक्त गाव किंवा शिवसेनेचा प्रभाग कोरोनामुक्त प्रभाग, हा मंत्र घेऊन आपल्याला पुढे जायचंय. मला खात्री आहे की राजकारण करायचं असेल त्यावेळेला शिवसेना काही कमी पडणार नाही. आपण आपण मुत्सद्दीपणामध्ये कुठे कमी पडत नाही. राजकीय डावपेच करायचे असतील तेव्हा ते डावपेच नक्कीच लढले जातील आणि त्यामध्ये आपलं पाऊल पुढेच पडेल. कारण आता पुढे पाऊल पावलं टाकायची आपण सुरुवात केलेली आहे, हे पाऊल आपलं सतत पुढे पडत राहील. पण ते करत असताना जबाबदारीचं भान हे सदैव आपण मनामध्ये ठेवतो. आणि आताच्या घडीला करोनाची ही लढाई संपूर्णपणे संपलेली नाही, ती चालू आहे हे लक्षात ठेवून शिवसेनेचं गाव करोनामुक्त गाव, शिवसेनेचा प्रभाग करोनामुक्त प्रभाग हे वास्तवात आणण्यासाठी, हे घडवून दाखवण्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकजुटीने एकमेकांच्या खांद्याला खांदा देऊन, त्या खांदा लावून आणि हातात हात घालून गावोगाव जायचंय. आणि मी यासाठी म्हणेन की आपल्याला जर कोणाचं आदर्श ठेवायचं असेल तर त्या आशा वर्कर्स आहेत ना, त्यांचं काम कसं चाललंय ते बघावं. अलीकडेच काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी या आशा वर्कर्सची अशीच ऑनलाईन बैठक घेतली होती आणि त्यावेळेला त्या आशा वर्कर्स ज्या आहेत त्यांना, सेविका, त्यांना बोलायला दिलं होतं. त्याच्यातल्या एक दोन भगिनींनी जे बोलले ते खरोखरच आता ऐकलं तरी, आठवलं तरी सुद्धा आपल्याला अगदी गदगदून जायला होईल. त्याच्या त्यावेळेला त्या काय म्हणत होत्या, माझी माता तिची काळजी घेणार, माझं बच्चू त्याची काळजी घेणार. म्हणजे ते बाळ दुसऱ्या कुठल्या बाईचं आहे, ती जी बाळाची आई आहे ती दुसरी कोणीतरी आहे, पण ही आशा सेविका म्हणते हे माझं बच्चू आहे, हे माझी माता आहे, मी माझ्या गावामध्ये एकही मृत्यू पुढे होऊ देणार नाही. अशा जिद्दीनं बोलणाऱ्या ह्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका ह्या ज्या गावोगावी कानाकोपऱ्यातून अत्यंत कठीण परिस्थितीत काम करतायत ते खरोखर त्यांना आपण सलाम आपला आहे. तेव्हा शिवसैनिकांचं त्यांना वंदन आहेच आहे आणि तुमच्यापासूनच स्फूर्ती घेऊन आम्ही सुद्धा शिवसेना पुरुष महिला ही सर्वजण अशाच प्रकारे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत या सर्व आरोग्य सेवकांशी, आणि आमचा जो वाटा आहे तो सुद्धा आम्ही उचलू, त्यात कमी पडणार नाही. मला असं वाटतं पंचावन्न वर्धापन दिनानिमित्त आपल्याला जर प्रतिज्ञा कुठली करायची आहे तर हीच आहे की महाराष्ट्राला आम्ही सुरक्षित ठेवू. समृद्ध महाराष्ट्र, सुरक्षित महाराष्ट्र ही आपली आपलं केवळ स्वप्न नाही, ती आपली जबाबदारी आहे, तो आपला मार्ग आहे. आणि म्हणून त्या दिशेनं आपली ही वाटचाल पंचावन्न वर्षानंतर पुढे सुद्धा चालू राहील आणि लवकरच आपण एका फार मोठा जल्लोष दर्शवणाऱ्या खुल्या कार्यक्रमामध्ये अगदी शिवतीर्थावर सुद्धा नक्कीच भेटू अशा प्रकारची एक खात्री, एक विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.